ग्राहक पंचायतीच्या कार्यकर्त्यांसाठी कोल्हापुरात चोवीस व पंचवीस ऑगस्ट रोजी अभ्यास वर्ग. ग्राहक पंचायत महाराष्ट्र या संस्थेच्या कार्यकर्त्यांसाठी वार्षिक राज्य अभ्यासक्रम वर्ग कोल्हापूर येथे दिनांक चोवीस व पंचवीस ऑगस्ट रोजी श्रीराम सोसायटी सांस्कृतिक सभागृह कसबा बावडा येथे आयोजित केला असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
या अभ्यास वर्गाचे उद्घाटन जिल्हा अधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते ग्राहक तक्रार निवारण आयोगाचे अध्यक्ष doctor Pravin Khot, Maharashtra chamber of कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी, जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण, मुख्य अभियंता महावितरण कोल्हापूरचे स्वप्नील काटकर हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी राज्यस्तरीय प्रशासकीय उत्कृष्ट ग्राहक सेवा पुरस्कार राजेंद्र पवार, मुख्य अभियंता परिमंडळ पुणे, समाजभूषण पुरस्कार भास्कर तथा आप्पा म्हासाळकर यांना देऊन गौरवण्यात येणार आहे. या कार्यक्रमास महाराष्ट्र ग्राहक पंचायतचे पदाधिकारी हजर राहणार आहेत. या दोन दिवस चालणाऱ्या या अभ्यास वर्गात ग्राहक पंचायत संस्थेच्या कार्यकर्त्यांनी मार्गदर्शन, ग्राहक विमुख प्रशासकीय अधिकाऱ्यांचा गौरव, अर्थव्यवस्थेतील पंचप्राणाचा आणि उत्कृष्ट कार्यकर्त्यांचा सत्कार होणार असल्याचे पत्रकार परिषदमध्ये ग्राहक पदाधिकाऱ्यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.